मित्रांनो, Shikuya Ektr या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्ममध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता 6वीमधील सामान्य विज्ञान पाठ क्रमांक 10 बल व बलाचे प्रकार याचा अभ्यास करूया. हा व्हिडिओ बघण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला मध्ये कमेंट करा. चला तर मग आजचा पाठ क्रमांक 10 बल व बलाचे प्रकार याचा अभ्यास करूया. निरीक्षण करा व चर्चा करा. समोर तुम्हाला चित्रे दिसत आहेत. पहिल्या क्रमांकाच्या चित्रामध्ये तुम्हाला बोट ही वल्ल्याच्या सहाय्याने ढकलताना किंवा पुढे जाताना दिसत आहे. दुसऱ्या चित्रामध्ये एक बोटाने एका स्पंजच्या ह्याच्यावर प्रेस केले आहे. तिसऱ्या चित्रामध्ये पोळपाटासारखे लाटणे दिसत आहे, त्याच्याने आपण रोटेशन करत आहे. तर चौथ्या चित्रामध्ये बैलगाडी दिसत आहे. पाचव्या चित्रामध्ये मुलगा टायर खेळताना दिसतोय, तर सहाव्या चित्रामध्ये फुटबॉल खेळताना दिसतोय. पहिल्या वल्ल्याच्या सहाय्याने रेटा न देता नाव पाण्यात पुढे जाईल का याचा विचार करा. आपण वल्ल्याने जर बल लावलं नाही तर आपली बोट पुढे जाणारच नाही, म्हणून वल्ल्याचा हा उपयोग नक्कीच होतो. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्याशिवाय बोट ही चालवता येत नाही. बैलगाडी पुढे जाण्यासाठी जोर कोण लावतो? तुम्हाला चित्रावरून दिसत असेल की आपल्याला बैलगाडी पुढे जाण्यासाठी बैलांचा वापर होतो, म्हणजे बैल हे जोर लावत असतात. फुटबॉल खेळत असताना चेंडू कशामुळे गतिमान होतो, त्याची दिशा कशी बदलते? आपण फुटबॉल खेळताना पायाने मारतो, ज्याच्याने चेंडू हा पुढच्या दिशेने जातो, म्हणजे आपण त्याला बल लावतो. काठीने न ढकलता चाक पुढे जाईल का? नाही जाणार. आपल्याला कशाने तरी बल लावावं लागेल, ते हाताने असो किंवा काठीने असो, त्याच्याशिवाय टायर हे पुढे जाणार नाही. चला तर मग बघूया. आपल्या दिशेने येणारा फुटबॉल गोलाच्या दिशेने ढकलण्यासाठी आपण त्याला गोलाच्या दिशेने पायाने ढकलतो, म्हणजेच बल लावतो. दैनंदिन जीवनात आपण उचलणे, ओढणे, सायकल चालवणे व वेळप्रसंगी ती थांबवणे, ओझे ढकलणे, पिळणे, वाकवणे, गाडी चालवणे अशा अनेक क्रिया करतो. त्या करण्यासाठी जोर लावण्याची आवश्यकता असते. वस्तूवर कोणत्याही प्रकारे ओढणे व ढकलण्यासाठी लावलेल्या जोरास बल असे म्हणतात. आपण या पाठाचाच अभ्यास करतोय. बल म्हणजे काय? वस्तूवर कोणत्याही प्रकारे ओढणे, ढकलण्यासाठी लावलेला जोर त्याला बल असे म्हणतात. कोणतीही वस्तू आपणहून जागा बदलत नाही. वस्तू हलवण्यासाठी बलाची आवश्यकता असते. गतिमान वस्तूची दिशा बदलण्यासाठी, तिला थांबवण्यासाठी बलाचा हा वापर केला होतो किंवा केला जातो. आता एखादी स्प्रिंग आपल्या हातात घेऊन ताणली की काय दिसेल? स्प्रिंग घेतल्यानंतर तिला बल लावलं की ती ओढली जाते. तसंच बल कमी केल्यानंतर ती आपल्या आपल्या मूळ स्थानी येते. लोहाराने तापून लाल झालेल्या लोखंडी वस्तूवर हातोडा मारल्यास काय होतं? आपण एखाद्या ठिकाणी बघितलं असेल, लोहार जो असतो तो काम करत असताना लाल लाल जे हातोडा वगैरे असतो तो जर त्याच्यावर मारला तर ते जे आहे बलाने ती जी वस्तू आहे ती थोडीशी पसरते. वस्तूचा आकार बदलण्यासाठी बलाची आवश्यकता असते. आता बलाचे प्रकार बघूया. स्नायूबल, पहिला जो प्रकार आहे तो स्नायूबल आहे. 10.1 मध्ये होणाऱ्या सर्व क्रियांमध्ये शरीरातील हाडे व स्नायूंच्या सहाय्याने हालचाली घडून येतात. शेजारील चित्रामध्ये वजन उचलणारी व्यक्ती स्नायूबलाचा वापर करून वजन उचलते. इथे जो हा पैलवान दिसतोय तो पुलअप्स करण्यासाठी किंवा ते वजन उचलण्यासाठी इथे स्नायूच्या बलांचा वापर हा करतो. स्नायूच्या सहाय्याने लावलेल्या बलाला स्नायूबल असे म्हणतात. दुसरा प्रकार आहे यांत्रिक बल. काही कामे करण्यासाठी आपण वेगवेगळ्या यंत्रांचा वापर करतो. काही यंत्रे चालवण्यासाठी स्नायूबलाचा वापर होतो. काही यंत्रे विजेचा अथवा इंधनाचा वापर करून चालवली जातात. अशा यंत्रांना स्वयंचलित यंत्रे असे म्हणतात, कारण या ठिकाणी यांत्रिक बल वापरले जाते. उदाहरणार्थ शिलाई मशीन असेल, विद्युत पंप, वॉशिंग मशीन, मिक्सर इत्यादी. यंत्रांचा वापर करून आपण अनेक कामे करतो. त्यांची यादी करा. यंत्रांमार्फत लावलेल्या गेलेल्या बलाला यांत्रिक बल असे म्हणतात. यांत्रिक बलाची इथे तुम्हाला उदाहरणं दिसत आहे. ट्रॅक्टर असेल, त्याच्यानंतर मिक्सर, त्याच्यानंतर शिलाई मशीन. ही जी मशीन आहे ती ऑटोमॅटिक चालत असतात, म्हणजे ही स्वयंचलित यंत्रे असतात. त्याच्यामध्ये कशात कोणत्या तरी यंत्राचा वापर केलेला असतो, म्हणून याला यांत्रिक बल असे म्हणतात. त्याच्या सहाय्याने आपण काम करत असतो. तिसरा जो प्रकार आहे गुरुत्वीय बल. चित्रामध्ये दिसतोय एक मुलगा वरती चेंडू फेकतोय आणि तो चेंडू खाली येताना दिसतोय. तसंच आंबा वरती आहे तो खाली पडताना दिसतोय. याच्यावरून तुम्हाला काय कळते, एखादी वस्तू बल लावून वर फेकली की थोड्या उंचीवर जाऊन ती परत खाली येते. असे का होते? झाडावरील फळे जमिनीवर का पडतात? पृथ्वी सर्व वस्तू स्वतःकडे खेचते. पृथ्वी जे बल लावून वस्तूंना आपल्याकडे खेचते त्यास गुरुत्वीय बल असे म्हणतात. असे होऊन गेले. गुरुत्वाकर्षणाचा शोध सर आयझॅक न्यूटन यांनी 17व्या शतकात लावला. पृथ्वीचे गुरुत्वीय बल हे नेहमी वर जाणाऱ्या वस्तूच्या विरुद्ध दिशेने असते. त्यामुळे वर फेकलेल्या वस्तूची गती कमी होत जाते व शेवटी ती शून्य होते. मग ती वस्तू आणखी वर न जाता खाली पडायला लागते. खाली पडताना तिच्या गतीत गुरुत्वीय बलामुळे सतत वाढ होत जाते. प्रत्येक जी वस्तू आहे तिला गुरुत्वाकर्षणाची शक्ती असते. आपण कोणतीही वस्तू वरती फेका, ती थोड्या वेळाने खाली पडणारच. याचा शोध जो आहे सर आयझॅक न्यूटन यांनी 17व्या शतकात लावला आहे. हे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. हे करून पहा. एक लहान दगड बादलीभर पाणी घ्या. बादलीपासून साधारणपणे 20 सेंटीमीटर उंचावरून तो दगड पाण्यात टाका. दगड पाण्याचा आवाज ऐकू येईल. आता तोच दगड 100 सेंटीमीटर उंचावरून पाण्यात टाका. पुन्हा दगड पडताच आवाज ऐकू येईल. आपण जर 20 सेंटीमीटरवरून पाण्यात दगड टाकला तर त्याचा थोडासा कमी आवाज येईल, पण तोच आपण 100 सेंटीमीटरवरून जर दगड खाली टाकला तर त्याचा आवाज हा जास्त होईल. इथे तुम्हाला दिसत असेल की जास्त प्रमाणात पाणी हे बाहेर फेकताना दिसतंय. त्यानुसार इथे जे आहे इथे कमी पाणी पडताना दिसतंय.
जास्त वजन उचलण्यासाठी जास्त बल हे लावावं लागते. इथे तुम्हाला चित्र दिसत असेल की इथे कमी गोणी भरलेली आहे तर त्याला बलाचा वापर कमी होतोय, तर इथे जास्त गोणी भरलेली आहे तर इथे ओझे वाहणाऱ्या व्यक्तीला बलाचा जास्त वापर करावा लागतो. म्हणून जास्त वजन उचलण्यासाठी जास्त बल लावावे लागते. वस्तूचे वजन करण्यासाठी वस्तू ताण काट्याच्या हुकाला टांगतात. टांगलेली वस्तू पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाने खाली ओढली जाते. त्याचवेळी स्प्रिंगच्या ताणाचे बल हे वस्तूला सतत वर ओढत असते. ज्यावेळी स्प्रिंगचा ताण आणि पृथ्वीचे गुरुत्वीय बल समसमान होतात त्यावेळी वस्तू स्थिरावते. या स्थितीत काट्यावरील मोजपट्टीवरून गुरुत्वीय बल समजते, म्हणजेच वस्तूचे वजन समजते. वस्तूवरील गुरुत्वीय बल म्हणजे त्या वस्तूचे वजन होय. चुंबकीय बल. चौथा प्रकार आहे चुंबकीय बल. टेबलावर एक चुंबक ठेवा. एक मोठा लोखंडी खिळा चुंबकाजवळ न्या. तो चुंबकाला चिकटतो. आता चुंबक हवेत खिळ्यापासून दूर उभा धरा. काय होईल? चुंबकामुळे लावलेल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल असे म्हणतात. पाचवा जो बल आहे घर्षण बल. इथे कॅरम दिसतोय. कॅरम खेळताना आपण स्ट्रायकर जो असतो तो मारतो, त्याच्यामुळे कोणतं बल निर्माण होतं तर घर्षण बल निर्माण होतं. कॅरमच्या सुंगटीला हळूच टिचकी मारली असता ती कॅरम बोर्डवरून घसरत पुढे जाते, परंतु काही अंतरावर जाऊन ती थांबते. सपाट जमिनीवरून घरंगळणारा चेंडू थोड्या अंतरावर जाऊन थांबतो, असे का होते? दोन पृष्ठभाग एकमेकांवर घासत असताना त्यामध्ये घर्षण बल कार्य करू लागते. ते नेहमी गतीच्या विरोधात कार्य करते. जेव्हा आपण स्ट्रायकर फिरवतो त्याची गती पुढे असते, पण त्याचं जे घर्षण बल असते त्याच्या अपोजिट डिरेक्शनने असते, म्हणजे ते उलट्या बाजूने असते. ते नेहमी गतीच्या विरोधात कार्य करते. सायकल चालवताना सुद्धा ब्रेक लावला, ती गती असते, गतीच्या विरुद्ध जो वेग लावला, घर्षण लावलं जातं किंवा बल लावलं जातं त्याला घर्षण बल असं म्हणतात. की थोड्या अंतरात जाऊन सायकल थांबते. ब्रेक कसा लागतो, कोणत्या भागांमध्ये घर्षण निर्माण होते हे बघा. आता करून पहा. गुळगुळीत कागदाचे तसेच सँडपेपरचे दोन तुकडे घेऊन एकमेकांवर घासून पहा, काय लक्षात येईल? गुळगुळीत पृष्ठभाग एकमेकांवर सहज घासता येतात, कारण त्यामध्ये घर्षण बल कमी असतं. गुळगुळीत पदार्थांमध्ये घर्षण बल हे कमी असते. तर खडबडीत पृष्ठभाग एकमेकांवर सहज घासता येत नाहीत, कारण त्यामधील घर्षण बल हे जास्त असते. हा फरक आहे गुळगुळीत आणि खडबडीत पदार्थांचा. जमिनीवरून चालताना घर्षण बळामुळे पुढे जाणे शक्य होते. घर्षण नसेल तर आपण पाय पसरून पडतो. उदाहरणार्थ तेलकट किंवा ओल्या फरशीवरून चालताना घसरण्याची शक्यता जास्त असते. चिखलात अडकलेल्या मोटारीला बाहेर काढण्यासाठी लाकडी फळी का टाकली जाते? आता चिखलात एखादी गाडी अडकली असेल, ती बाहेर काढण्यासाठी लाकडी फळी टाकली जाते, कारण की त्याच्यामुळे घर्षण बल हे निर्माण होतं व ती अडकलेली गाडी बाहेर येते. लाकडी फळी टाकल्याने चाक व फळीमध्ये घर्षण निर्माण होते आणि चिखलातून मोटार काढता येते. थोडक्यात गरजेप्रमाणे घर्षण बल कमी अधिक करता येते. सहावा जो प्रकार आहे स्थितिक विद्युत बल. 1. कागदाचे बारीक कपडे टेबलावर पसरा. थर्माकोलचा तुकडा किंवा फुगवलेला फुगा रेशमी कापडावर घासून या कपड्यांजवळ आणा. प्लास्टिकचा कंगवा तेल न लावलेल्या केसांवर घासून ही कृती पुन्हा करा. मोराचे पीस वहीच्या दोन कागदात घासून ते बोटांजवळ आणून बघा, काय आढळून येईल? वरील कृतीत कागदाचे कपडे, दोरा, मोराचे पीस हे हलताना दिसतात. असं का होतं? घर्षणामुळे रबर, प्लास्टिक, एबोनाईट यांसारख्या पदार्थांवर विद्युतभार निर्माण होतो. वरची जी उत्तरे इथं दिसतात, घर्षणामुळे रबर असेल, प्लास्टिक असेल, एबोनाईट यांसारख्या पदार्थांवर विद्युतभार निर्माण होतो. अशा विद्युतभारित पदार्थांमध्ये जे बल निर्माण होते त्याला स्थितिक विद्युत बल असे म्हणतात. एकत्रित बले. एखादी क्रिया घडत असताना विविध प्रकारची बले वस्तूवर कार्य करतात व ती क्रिया पूर्ण होते. रोलर कोस्टर किंवा समुद्रकिनाऱ्यावर सेल बोटच्या कसरती तुम्ही पाहिल्या असतील. त्यामध्ये विविध प्रकारची बले एकत्र आलेली असतात. त्याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी इंटरनेटवर गुगल सर्चमध्ये ट्रिक science असे टाईप करा आणि माहिती मिळवा. तुम्ही गुगलमध्ये जाऊन ट्रिक science नाव असे टाईप केल्यानंतर आपल्याला हे जे एकत्रित बले आहेत त्यांची वेगवेगळी एक्झाम्पल आपल्याला बघता येतील. आपण ह्या पाठामध्ये काय शिकलो तर दैनंदिन जीवनामध्ये विविध क्रिया पार पाडण्यासाठी बलाची आवश्यकता असते. वस्तू गतिमान करण्यासाठी किंवा दिशा बदलण्यासाठी तसेच वस्तूचा आकार बदलण्यासाठी बलाची आवश्यकता असते. बलाचे स्नायूबल, यांत्रिक बल, गुरुत्वीय बल, चुंबकीय बल, घर्षण बल आणि स्थितिक विद्युत बल असे विविध प्रकार आहेत. मित्रांनो, या पाठामध्ये मी तुम्हाला बऱ्यापैकी समजवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी काही अडचण असल्यास कमेंट सेक्शनमध्ये टाका आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.